सांगली केंद्र सरकारची एकोणतीस डिसेंबर दोन हजार सोळाची अधिसूचना रिक्षा टॅक्सी व व्हॅन चालक मालकांचे शोषण करणारीच आहे योग्यता प्रमाणपत्र नोंदणी करण्यासाठी प्रमाणपत्राची मुदत संपलेल्या दिनांकापासून प्रतिदिन पन्नास रुपयांचा विलंब शुल्क आकारणे हा काळा कायदा आहे तो तातडीने रद्द केला नाही तर राज्यभरातील लाखो रिक्षा मुंबईत मंत्रालयावर धडकतील असा इशारा काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांनी आज दिला परिवहन कृती समितीतर्फे या प्रश्नावर जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला याचे नेतृत्व पृथ्वीराज पाटील जिल्हा बँक उपाध्यक्ष श्रीमती जयश्री पाटील संघटनेचे नेते रामभाऊ पाटील यांनी केले विश्रामबाग येथील क्रांतिसिंह नाना पाटील चौकातून पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून मोर्चाला सुरुवात झाली हलगीच्या कडकडात मोर्चा निघाला विलंब शुल्कच्या काळा कायदा रद्द करा केंद्र व राज्य सरकार मुर्दाबाद शासन आपल्या वसुली सांभाळण्याच्या घरी आमच्या मागण्या मान्य करा नाहीतर खुर्च्या खाली करा अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला स्वराज्य रिक्षा संघटनेचे अध्यक्ष रामभाऊ पाटील यांनी विलंब शुल्क कायद्याची माहिती दिली गरीब रिक्षा चालक या दंडाने पिचून जातील अशी भीती त्यांनी व्यक्त केली पृथ्वीराज पाटील म्हणाले की पंधरा दिवसापूर्वी खन भागात झालेल्या संघटना बैठकीत काळे झेंडे लावून व्यवसाय करण्याचा निर्णय झाला परंतु शासनाने त्याची दखल घेतली नाही एकेकाळी रिक्षाचालक राहिलेल्या मुख्यमंत्र्यांनी या गोष्टीचे भान ठेवायला हवे होते काहीच वाटत नाही हे आश्चर्यजनक आहे महापूर कोरोना संकटात रिक्षा बंद होत्या या काळात मोठे नुकसान झाले आर्थिक अडचणीच्या काळात वाहनावरील बँकांचे कर्ज हप्ते व्याज भरणे कठीण झाले रिक्षांना मुक्त परवाना वाटप धोरणामुळे व्यवसाय संकटात आहे सामान्य रिक्षा टॅक्सी व वा व्हॅन चालक वैतागला आहे आता शासनाने योग्यता प्रमाणपत्र नोंदणी करण्यासाठी शुल्क आकारून जखमेवर मीठ चोळले आहे एकाला दीड लाखाची नोटीस बजावली आहे हे फारच संतापजनक व गंभीर आहे हा विलंब शुल्क भरणे शक्यच नाही तो रद्द व्हावा अशी सर्वांची मागणी आहे सांगली जिल्हा रिक्षा रिक्षा टॅक्सी व वा वाहन चालक परवाना कृती समितीने एकीची वज्रमूट बांधली आहे शासनाने या पावसाळी अधिवेशनात विलंब शुल्क कायदा रद्द करण्याचा निर्णय घ्यावा अन्यथा राज्यातील रिक्षा टॅक्सी चालक मालक संघटनेचा विधिमंडळावर भव्य मोर्चा कृती समितीकडून काढण्यात येईल असा इशारा त्यांनी दिला यावेळी शिवसेना ठाकरे पक्षाचे शंभूराज काटकर म्हणाले रिक्षा व्यवसायाचे प्रश्न माहिती असलेले मुख्यमंत्री प्रश्न सोडवत नाहीत हे वसुली सरकार आहे सरकारला जनरेटरची ताकद राखवण्यासाठी शिवसेना उबाटाचा पाठिंबा आहे यावेळी सतीश साखळकर व विष्णू माणे यांनी रस्त्यावरील व न्यायालयीन गड लढ्यासाठी संघटनेला पाठिंबा दिला साजिद अत्तार अभिजित माणे जत वसंत इंगळे महांकाळ महेश बासुटे अटपाडी हनुमंत मंडले खानापूर नितीन वाघमारे मिरज किरण कुरकुटे विटा खंडू कांबळे कासेगाव शंकर वालकर अष्टा सागर एसुगडे पलूस रामचंद्र सोनुले मल्लिकार्जुन मजगे अजित पाटील श्रीधर बारटक्के बबलू घोरपडे सलीम कुर्णे रमेश सावंत संजय शिंदे दीपक दळवी मुन्ना मालेदार प्रमोद होवाळे अमित घाडगे व जिल्ह्यातील विविध तालुक्यातील व शहरी भागातील रिक्षा टॅक्सी व मॅक्सी चालक मालक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते होते जिल्ह्यातील सर्व रिक्षा धारक सर्व टॅक्सीधारक आणि व्हॅनधारक सर्व वाहनधारकांच्या वतीनं आज केंद्र सरकारनं जे योग्यता हो प्रमाणपत्र सर्व वाहनांचं त्या ठिकाणी नूतनीकरण करत असताना जर का एक दिवस जरी उशीर झाला तर प्रतिदिवस प्रति वाहनधारक पन्नास रुपये असा अन्यायी दंड लावलेला आहे या दंडामुळं अनेकांना लाख दीड लाख रुपये सामान्य गोरगरीब रिक्षा चालकाला वाहनधारकाला भरावा लागत आहे तो दंड ताबुडतोब रद्द व्हावा म्हणून आज या कृती समितीनं एक धडक मोर्चा काढला होता त्यामध्ये या ठिकाणी आम्ही सहभागी झालो काँग्रेस पक्ष असेल मी जयश्रीवाहिनी असतील शिवसेना उपाट्य गट असेल, असेल नागरिक कृती समिती असेल राष्ट्रवादी पक्ष असेल या सर्व नेत्यांच्या माध्यमातून आम्ही आज या ठिकाणी मागणी करतोय की ताबडतोब हा अन्यायी जो दंड आहे तो रद्द व्हावा आज जो धडक मोर्चा जो निघालेला आहे तो सांगली जिल्ह्यापुरतो आहे आता येणाऱ्या अधिवेशनामध्ये आणि केंद्र सरकारला यांनी शिफारस करून जर का त्या ठिकाणी हा दंड रद्द नाही केला तर त्या ठिकाणी राज्यातल्या मुंबईच्या ठिकाणी राज्यातले सर्व असे वाहनधारक गोळा होतील आणि तिथं प्रचंड मोर्चा काढून या सरकारला हा दंड रद्द करण्यापर्यंत आम्ही लढत राहू